आज मंगळवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास जयसिंगपूर येथील अकराव्या गल्लीत आग लागून अकरा दुकाने जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन तासांच्या अथक प्रयत्नाने ही आग आटोक्यात आणली आहे. येथील बाबूराव धनवडे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या बाजूला असणाऱ्या एका दुकानाला मध्यरात्री आग लागली. आग झपाट्याने भडकल्याने शेजारील अकरा दुकाने भस्मसात झाली आहेत. दत्तसाखर, शिरोळ, कुरुंदवाड व जयसिंगपूर नगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका आणि घोडावत ग्रुप यांच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन तासात ही आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. व्यापाऱ्यांचे मात्र लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. B P N साठी शिरोळहून उमेश माळगे.